अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप सुंदर आणि एक उपयुक्त माहिती बघणार आहोत. आपल्याकडे सगळ्यांकडे श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ आहेच, पण बघा या ग्रंथाचं पारायण आपण जर एक श्लोक लावून केलं तर आपल्या इच्छा त्वरित पूर्ण होतात असा अनेक भक्तांचा अनुभव आहे. तीच सेवा मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. खूप सुंदर अशी सेवा आहे. आणि बघा, बऱ्याच ताईदादांचे असे प्रश्न असतात की जे खूप गंभीर असतात, ते प्रश्न सुटल्या सुटत नाहीत, तेव्हा त्यांनी ही सेवा अवश्य करून बघावी. नक्कीच तुम्हाला याचा 100% अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. सेवा काय आहे ते सांगतेच. बघा, जवळपास सगळ्या स्वामी भक्तांकडे हा ग्रंथ आहेच, पण बघा आपल्याला हा ग्रंथ आपण वाचत असतो, आपल्या रोजच्या नित्यसेवेत आपण याचे रोजचे 3 अध्याय वाचत असतो. पण बघा, या ग्रंथाचं पारायण तुम्ही केलंही असेल 7, 11, 21, 51, पण या ग्रंथाचं पारायण आज मी तुम्हाला जो श्लोक सांगणार आहे तो श्लोक लावून जर तुम्ही या ग्रंथाचं पारायण केलं तर तुम्हाला 100% याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. त्वरित इच्छापूर्तीसाठी तुम्ही या ग्रंथाचं पारायण अशा रीतीने अवश्य करून बघा, तुम्हाला नक्कीच याचा अनुभव येईल. पारायण कसं करायचं ते मी सांगते, तुमचा जास्त वेळ घेणार नाही. बघा, या ग्रंथाचं पारायण तुम्हाला जो श्लोक लावून म्हणायचा आहे तो श्लोक मी तुम्हाला सर्वात आधी सांगते, नंतर मी तुम्हाला सांगेल की श्लोक कसा म्हणायचा, पारायण करताना किती वेळेस म्हणायचा, ती माहिती तुम्हाला मी नंतर सांगते. आधी श्लोक ऐकून घ्या. तुम्ही ऐकलाही असेल, आपल्या स्वामींच्या फोटोवर सुद्धा लिहिलेला असतो, बऱ्याच केंद्रामध्ये सुद्धा असतो. बघा, तर श्लोक असा आहे, अनन्या चिंतयंतो मा ये जना पर्युपासते तेषा नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. हा श्लोक तुम्हाला म्हणायचा आहे. या श्लोकाचा अर्थ असा होतो की जो माझी अनन्य भावाने भक्ती करतो त्याचा योगक्षेम म्हणजेच त्याचा संसार प्रपंच हा मी स्वतः चालवतो. हा श्लोक भगवद्गीतेमधला आहे आणि हा श्लोक श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितला होता. बघा, जेव्हा स्वामींनी त्यांचा अवतार कार्य संपवण्याचं ठरवलं होतं तेव्हा स्वामींनी हा श्लोक म्हटला होता आणि त्यावेळेस त्यांच्या तोंडातून 3 साबुदाण्यासारखे 3 दाणे बाहेर पडले होते. त्याचा अर्थ असा होता म्हणजेच की ब्रह्मा विष्णू महेश या देवांचा अवतार आपले स्वामी होते, म्हणजेच आपल्या दत्तांचा अवतार. दत्त हे ब्रह्मा विष्णू महेश यांचा अवतार होते आणि त्यांचाच अवतार आपले श्री स्वामी समर्थ महाराज होते.
बघा, तर तुम्हाला काय करायचं आहे, जेव्हा तुमची एखादी इच्छा असेल, तुम्हाला वाटते की मी खूप सेवा करून माझी इच्छा पूर्ण होत नाहीये, तर तुम्ही अशा रीतीने पारायण अवश्य करून बघा. तुम्हाला काही ना काही अनुभव या सेवेचा आल्याशिवाय राहणार नाही. पण ही सेवा करताना मनात भक्तिभाव असणं, स्वामींवर पूर्ण श्रद्धा असणं आणि मनापासून सेवा करणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आणि त्याचबरोबर आपले कर्मसुद्धा तुम्हाला चांगले ठेवायचे आहेत. बघा, तर पारायण कसं करायचं आहे ते तुम्हाला सांगते. श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथामध्ये 21 अध्याय आहेत. हे सगळ्यांना माहीत आहे की या ग्रंथामध्ये 21 अध्याय आहे. तर या 21 अध्यायामध्ये तुमचा पहिला अध्याय वाचून झाला, तुम्हाला सगळ्यात आधी पहिल्या दिवशी संकल्प करायचा आहे. बघा, सगळ्यात आधी या ग्रंथाचं पारायण तुम्ही हा श्लोक लावून तुम्ही 7 दिवसासाठी, 11 दिवसासाठी, 21 दिवसांसाठी तुम्ही करू शकता. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला ठरवायचं आहे की तुम्हाला हे पारायण किती दिवसांसाठी करायचं आहे. जसं की 7, 11, 21. सगळ्यात आधी संकल्प करायचा, स्वामींना संकल्प करून तुमची इच्छा सांगायची आहे आणि स्वामींना म्हणायचं आहे की स्वामी, मी आजपासून श्री स्वामी चरित्र सारामृताचं या ग्रंथाचं पारायण तुम्ही जर 7 दिवसासाठी करणार असाल तर मी आजपासून 7 दिवसांसाठी हे पारायण करत आहे या श्लोकाचं संपुट लावून. माझी जी काही इच्छा आहे ती तुम्ही त्वरित पूर्ण करा, मला मार्ग दाखवा, मला या अडचणीतून, संकटातून, दुःखातून सोडवा, अशी तुम्हाला स्वामींना मनोभावे प्रार्थना करायची आहे. आणि माझ्याकडनं हे पारायण, ही सेवा तुम्हीच निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या अशी स्वामींना प्रार्थना करून असा तुम्हाला संकल्प सोडून तुम्हाला पारायण करायला तुम्हाला सुरुवात करायची आहे. तर त्यानंतर बघा या ग्रंथामधला हा पहिला अध्याय. पहिला अध्याय वाचून झाला, पूर्ण वाचून झाल्यावर तुम्हाला हा जो श्लोक मी तुम्हाला सांगितला आहे, अनन्य चिंतयंतो माम ये जना पयुपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम, हा जो श्लोक आहे तो तुम्हाला 11, 21 किंवा 108 वेळेस म्हणायचा आहे, म्हणजेच एक माळा. तुम्हाला किती वेळेस म्हणायचा आहे ऐकून घ्या, नीट लक्ष देऊन ऐका. तुम्ही एक तर 11 वेळेस म्हणा किंवा 21 वेळेस म्हणा किंवा पूर्ण एक माळ तुम्ही या श्लोकाची तुम्ही घेऊ शकता. पहिला अध्याय वाचून झाल्यावर त्यानंतर परत दुसरा अध्याय वाचायचा. परत दुसरा अध्याय वाचून झाल्यानंतर तुम्हाला परत हा श्लोक तुम्हाला 11 वेळेस, 21 वेळेस किंवा 108 वेळेस तुम्हाला म्हणायचा आहे. हे तुम्ही ठरवायचं की तुम्हाला हा श्लोक किती वेळेस म्हणायचा आहे. बघा, जेवढी सेवा करणार, जेवढा तुम्ही बघा सेवा करताना कधीच कंटाळा येऊ द्यायचा नाही. म्हणजे मी मोजकीच सेवा करणार पण मला स्वामींकडनं भरपूर अपेक्षा आहेत असं अजिबात होऊ द्यायचं नाही. आपल्याला जर आपल्या इच्छा मोठ्या आहेत ना तशी आपल्या सेवासुद्धा करावी लागते, लक्षात घ्या. आणि सेवा ही मनापासून असली पाहिजे. सेवा करताना कधीच कंटाळा करू नका, कारण आपण स्वामींना मागताना कधीच कंटाळा करत नाही. स्वामींना आपण भरभरून मागत असतो, मग तशी आपल्याकडनं सेवासुद्धा घडली पाहिजे. म्हणून तुम्हाला जेवढा वेळेस हा श्लोक म्हणणं शक्य होईल तेवढा वेळेस नक्की म्हणा. 11, 21 किंवा 108 वेळेस तुम्हाला हा श्लोक म्हणायचा आहे. प्रत्येक अध्याय वाचून झाला की तुम्हाला हा श्लोक 11, 21, 108 वेळेस म्हणायचा आहे. या ग्रंथामध्ये 21 अध्याय आहेत.
हे पूर्ण 21 अध्याय वाचेपर्यंत प्रत्येक अध्याय वाचून झाल्यावर तुम्हाला हा श्लोक 11, 21 किंवा 108 वेळेस म्हणायचा आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. तर अशापर्यंत तुम्हाला या ग्रंथाचं पारायण तुम्ही हे 7 दिवस करू शकता, 11 दिवसांसाठी करू शकता किंवा 21 दिवसांसाठी तुम्ही हे ग्रंथाचं पारायण करू शकता. आणि मी तुम्हाला खात्री देऊन सांगते, तुम्ही जर या ग्रंथाचं पारायण या श्लोकाचं संपुट लावून म्हणजे हा श्लोक म्हणून तुम्ही जर या ग्रंथाचं पारायण अशा रीतीने केलं तर तुम्हाला 100% अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. बऱ्याच भक्तांनी या सेवेचा लाभ घेतलेला आहे, तुम्ही सुद्धा घ्या. तुमच्या जर इच्छा मनोकामना पूर्ण होत नसतील ना, तुम्हाला खूप दुःख असेल, संकट असेल, तुम्हाला अडचणीतून मार्गच सापडत नाही की मी आता काय करू, तुम्हाला सुचतच नाही ना, तुम्ही अवश्य या ग्रंथाचं पारायण या श्लोकाचं संपुट लावून करून बघा. श्लोक तुम्हाला स्क्रीनवर मी देतेच, तो श्लोक तुम्ही लिहून घ्या आणि हा श्लोक म्हणून तुम्हाला ग्रंथाचं पारायण अशा रीतीने करायचं आहे. फार काही तुम्हाला वेळ लागणार नाही. हा ग्रंथ संपूर्ण वाचायला तुम्हाला 0.75 ते 1 तास लागतो आणि हा श्लोकाचा संपुट लावून जर तुम्ही या ग्रंथाचं पारायण केलं तुम्हाला जास्तीत जास्त मी सांगते 1.5 ते 1.75 तास लागतील, जास्त वेळ लागणार नाही. म्हणून आपल्या सेवेसाठी तुम्ही एवढा वेळ काढा. तुमच्या जर इच्छा पूर्ण होत नसेल, तुम्हाला जर वाटत असेल ना माझी इच्छा त्वरित पूर्ण व्हावी, स्वामींनी मला मार्ग दाखवावा, तुम्ही नक्कीच ही सेवा करून बघा. तुमच्या नातेवाईकांमध्ये कोणी, तुमच्या मित्रपरिवारांमध्ये कोणी जर दुःखी असेल, त्याला अडचण असेल, काही सुचत नसेल, त्याला मार्गच मिळत नसेल ना, त्यांच्यापर्यंत ही सेवा नक्की पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही या सेवेचा लाभ घेता येईल. लक्षात घ्या, खूप प्रभावी अशी सेवा आहे. आणि या श्लोकाचा अर्थ तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. या श्लोकाचा अर्थ म्हणजे असा आहे की जो माझी अनन्य भावाने भक्ती करतो त्याचा योगक्षेम म्हणजेच त्याचा संसार प्रपंच मी स्वतः चालवतो. किती सुंदर अर्थ आहे या श्लोकाचा. आणि या श्लोकाचा संपुट लावून जर आपण हे पारायण केलं तर त्याचा अनुभव आपल्याला 100% आल्याशिवाय राहत नाही. पण आपली सेवासुद्धा तशीच मनापासून हवी आणि आपले कर्मसुद्धा तसेच चांगले हवे. तुमच्याकडे हा ग्रंथ, प्रत्येक स्वामी भक्ताकडे हा ग्रंथ असेलच. जर तुमच्याकडे नसेल तर जवळपासच्या स्वामींच्या केंद्रामधून तुम्ही हा ग्रंथ घेऊन या आणि नक्की याचं पारायण करून बघा. हा ग्रंथ 42 रुपयांना तुम्हाला मिळून जाईल स्वामींच्या केंद्रामध्ये, नक्की घेऊन या आणि अशा रीतीने तुम्ही हे पारायण करून बघा. आपण नित्यसेवेत रोज याचे 3 अध्याय वाचत असतो, पण बऱ्याच भक्तांना ही सेवा माहीत नाहीये, बऱ्याच जणांपर्यंत ही सेवा अजून पोहोचलेली सुद्धा नाहीये. तर तुम्ही नक्कीच या सेवेचा लाभ घेऊन बघा. खूप कळकळीने तुमच्यासोबत ही माहिती शेअर केलेली आहे. आणि बघा, रोज जेव्हा तुम्ही हे पारायण करायला बसणार तेव्हा एका ग्लासामध्ये पाणी भरून घ्यायचं आणि पारायण वाचून झाल्यानंतर आणि ते जे काही तीर्थ आहे ग्लासमधलं ते तुम्ही स्वतः घ्या, तुमच्या घरातल्या सगळ्या सदस्यांना तुम्ही द्या.
खूप सुंदर अनुभव तुम्हाला या सेवेचे आल्याशिवाय राहणार नाही. तुमचा कोणताही प्रॉब्लेम असू द्या, तुमचे कोणतेही संकट असू द्या, या पद्धतीने पारायण करणाऱ्याला स्वामी स्वतः मार्ग दाखवतात. त्याला त्याच्या दुःखातून, अडचणीतून ते स्वतः बाहेर काढत असतात, त्याला मार्ग दाखवत असतात. असेही स्वामी आपल्यासोबत आहेच, पण तुम्ही या रीतीने पारायण अवश्य करून बघा, तुम्हालाही स्वामी मार्ग नक्कीच दाखवतील. तुमचे जे काही दुःख, संकट, अडचणी असतील त्यातून स्वामी तुम्हाला 100% बाहेर काढतीलच, हा विश्वास ठेवा आणि ही सेवा करायला तुम्ही सुरुवात करा. ही सेवा तुम्ही कोणत्याही दिवसापासून सुरू करू शकता, याला अजिबात बंधन नाहीये. फक्त ही सेवा तुम्हाला 7, 11 किंवा 21 दिवसांसाठी करायची आहे. असं म्हणू नका की मी एकच दिवस सेवा करते आणि मला लगेच अनुभव येईल, असं होणार नाही. जेवढी तुमची इच्छा तेवढा तुम्हाला सेवेला वेळ द्यावा लागेल, तेवढी तुम्हाला मनापासून सेवा करावी लागेल. आणि आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी, आपल्या दुःखातून अडचणीतून बाहेर पडण्यासाठी आपल्याला सेवा करणं हे खूप गरजेचं असतं. त्याशिवाय आणि स्वामी सेवा हा एकच असा मार्ग आहे की आपल्याला आपले प्रारब्ध उजळत असतो, आपण प्रगती करू शकतो, आपल्या संकटातून दुःखातून आपण बाहेर पडू शकतो. म्हणून स्वामी सेवेत या आणि स्वामी सेवा करायला तुम्ही सुरुवात करा. तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये खूप चमत्कारिक बदल घडल्याशिवाय राहणार नाही. आणि अशा ज्या प्रभावी सेवा आहेत ना, त्या नक्कीच प्रत्येक स्वामी भक्तांनी करून बघायलाच हव्या. बघा, खूप प्रभावी अशा सेवा असतात. पण तुमची इच्छा पाहिजे की तुमचं मन किती तयार आहे त्या सेवेसाठी, हे तुम्ही ठरवायचं आणि खरंच मनापासून ही सेवा नक्की करून बघा. खूप साधी सोपी सेवा आहेत, कोणतेच नियम नाहीत. फक्त तुम्हाला मांसाहार वर्ज्य करायचा आहे. जेवढ्या दिवसांनी तुम्ही सेवा करणार आहात, 7, 11 किंवा 21, तेवढ्या दिवसांपर्यंत तुम्हाला मांसाहार घ्यायचा नाहीये. बाकी याला कोणताही नियम नाही. तुम्ही परान्न घेऊ शकता, पण परान्न घेताना आधी 3 वेळेस गायत्री मंत्र म्हणा आणि मग तुम्ही परान्न घेऊ शकता. असं अजिबात त्याला कोणताही नियम नाही, ब्रह्मचर्य वगैरे पाळण्याची गरज नाही. पण तुम्ही ही सेवा फक्त मनापासून करा, एवढीच इच्छा आहे. मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने ही सेवा आपली झाली पाहिजे. फक्त करायची करायची ताईने सांगितले म्हणून फक्त वाचायचं, मनात कोणताही भाव नाही, तर तेव्हा बघा कोणत्याही सेवेचं तुम्हाला फळ मिळणार नाही, मग ती सेवा कितीही प्रभावी असो. म्हणून पूर्ण श्रद्धेने स्वामीशी एक कनेक्ट व्हायचं. जेव्हा आपण कोणतीही सेवा करतो ना, जर तुम्ही नामस्मरण जरी करत असाल ना, तर स्वामींशी एक आपल्या हृदयातून आपल्याला त्या आवाज आला पाहिजे, आपल्या मनापासून ती सेवा आपल्याकडनं घडली पाहिजे. आपल्याला एक कनेक्ट व्हायचं आहे स्वामींशी, स्वामींशी काहीतरी नातं जोडायचं आहे. अशा रीतीने तुम्हाला कोणतीही सेवा करायची असते तेव्हाच ती सेवा तुम्हाला 100% अनुभव देते, 100% त्या सेवेचं तुम्हाला फळ मिळत असतं. तर चला, ही खूप छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तुम्हाला काही प्रश्न असतील, काही विचारायचं असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. या सेवेला तुम्ही ही सेवा सकाळी, दुपारी, संध्याकाळी कधीही करू शकता. फक्त दुपारी 12 ते 12:30 मध्ये करू नका, कारण त्या काळात आपण स्वामींची कोणतीच सेवा करत नाही.
तर तुम्ही ही सेवा सकाळी उठून जरी केली तरी चांगलं आहे. दुपारी तुम्हाला जमत असेल तर दुपारी करा किंवा संध्याकाळी करा किंवा अगदी रात्री तुम्ही 10, 11, 12 वाजेपर्यंत जरी तुम्ही ही सेवा केली तरी चालणार आहे. तुम्हाला जसा वेळ मिळेल तशी तुम्ही ही सेवा करा, कुठलंही याला बंधन नाहीये. तर चला, ही खूप छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामी महाराजांनी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर अजूनही यामध्ये काही डाऊट असेल, तुम्हाला काही विचारायचं असेल, तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.